तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर दौड पीक पाणी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आपण आज या ठिकाणी आमचे युवा शेतकरी अमोल महाराज यांच्या शेतामध्ये या ठिकाणी आलो आहोत आणि त्यांच्याकडनं आपण या ठिकाणी जाणून घेऊयात की यावर्षी त्यांनी जे काही शेड्यूल आहे कपाशीचं, मग फवारणी व्यवस्थापन असेल किंवा मग खत व्यवस्थापन या ठिकाणी असेल, तर ते संपूर्ण आपल्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी घेतलेलं आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता की पूर्णतः जी काही कपाशी आहे ती पूर्णतः मेंटेन झालेली आहे. खरं म्हणजे मी सांगितल्यापेक्षा आपण त्यांच्याच तोंडातून ऐकूया की आज म्हणजे यावर्षी त्यांनी जे काही शेड्यूल आपलं या ठिकाणी पूर्णतः फॉलो केलं होतं, तर या संदर्भामध्ये ते सॅटिस्फाईड आहेत का, त्यांना या ठिकाणी आनंद मिळतोय का की ज्या पद्धतीने या ठिकाणी त्यांची ही जी कपाशी तुम्ही पाहताय तर ही डेव्हलप झालेली आहेत. तर भाऊ नमस्कार.
नमस्कार साहेब.
खरं म्हणजे मी यांचा परिचय तर दिलेलाच आहे, परंतु परत एकदा तुमचा परिचय आणि तुम्ही कोणत्या गावी राहतात वगैरे काय ते सर्व एकदा आमच्या जे काही शेतकरी वर्ग आहेत त्यांना सांगा.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव अमोल नारायण मिरगे, राहणार आसडी, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. या ठिकाणी आम्ही जे साहेबाकडून ट्रीटमेंट घेतली तर मागच्या वर्षी आम्हाला थोडं उत्पन्न कमी आलं होतं, पण यावेळेस जे साहेबांनी आम्हाला पहिल्यापासून जी ट्रीटमेंट दिली कपाशीची, तर यंदा चांगलं उत्पन्न येण्याची शक्यता आहे आणि सरकी म्हणजे मस्त डेव्हलपमेंट झालेली आहे. तरी साहेबांनी आम्हाला जे वेळोवेळी मार्गदर्शन केलं की जसं की पाते वाढणे आणि बोंडांची कैऱ्याची ही जे जाडी आहे ती पण मस्त आहे. आणि आता साधारणतः कमीत कमी 50-60 कैरी आता आमची बनलेली आहे. तरी साहेबांचे मार्गदर्शन केल्याबद्दल साहेबांचे खूप खूप असे आभार.
नाही तर हे बघा शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी खरं म्हणजे आपलं आद्य कर्तव्य आहे की कशाही पद्धतीने आपल्याला फक्त शेतकऱ्यांच्या उत्पादनामध्ये वाढ करायची आणि त्या संदर्भामध्ये आपलं ते कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य आपण या ठिकाणी चोखपणे बजावत असतो. आणि त्यांचा मला फोन आला आणि त्यांनी सांगितलं की सर तुमचं शेड्यूल मला घ्यायचं आहे, तुमचे व्हिडिओ मी पाहतो. त्यावेळेस मात्र मी त्यांना सांगितलं की तुम्ही जे काही फवारणी, आता त्यांनी अगोदर आपले व्हिडिओ बघितलेलेच आहे, परंतु एक सर्वाधिक महत्त्वाचं म्हणजे भाऊ मी तुम्हाला एक सांगतो की मी तुम्हाला हे जे काही शेंडे खोडणीबद्दल या ठिकाणी सांगितलं होतं, तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं, शेंडा खोडल्याने तुमचा फायदा झाला का?
हो, शेंडा खुडण्याची जे फायदा आहे की ज्यावेळेस आपण शेंडा खुडला तर पहिले पात्यांची जी संख्या होती ती थोडी लांब लांब होती,
हा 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 म्हणजे थोडंसं त्या दोन्ही पात्यातलं अंतर थोडंसं अंतर होतं,
अंतर होतं हा. आणि ज्यावेळेस आपण शेंडा खुडला तर त्यावेळेस पात्यांची जी संख्या आहे ती 2-2 3-3 बोटावर अशी लागली.
म्हणजे एक एक इंचावर किंवा दोन दोन इंचावरती त्या ठिकाणी लागलेत.
हा, इंचावर 2-2 3-3 इंचावर अशी.
आणि तुम्ही बघू शकता या ठिकाणी जे काही पाता आहेत या ठिकाणी सुद्धा तुम्हाला लगेच पाहता येईल जवळच. या ठिकाणी पाता जर तुम्ही बघितलं तर या ठिकाणी खूप जवळजवळ पाता आहेत. आता याला जर आपण जर मोजून जर बघितलं तर या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतोय की 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि हे 10, म्हणजे जवळपास एका एका जी काही वरची फांदी आहेत तर त्याला जवळपास साधारणतः 10-10 पात्यापर्यंत पातं लागलेले आहेत. म्हणजे अतिशय हा जो काही प्लॉट आहे हा एका एकरचा प्लॉट आहे ना, हा एका एकरचा प्लॉट आहे आणि संपूर्ण शेंडा खुडणी यांनी केलेली आहे.
1 एकर.
तुम्हाला या ठिकाणी पूर्ण दिसत असेल, कॅमेरा इकडे सुद्धा फिरवू शकता तुम्ही, पाठीमागे सुद्धा आपण तुम्हाला जो काही सरकीचा प्लॉट आहे तो पूर्णतः दाखवणार आहे. तर मला एक सांगा की या ठिकाणी जे काही कैऱ्यांची साईज आहे किंवा बोंडांची जी काही संख्या आहे तर ही संख्या तुम्हाला यावर्षी वाढलेली वाटली का?
हो
निश्चितपणे ज्या पद्धतीने तुम्ही सांगताय की यावर्षी जे काही 60-70 कैरीपर्यंत कैऱ्या लागल्या तर यावर्षी तुमचं उत्पादन वाढेल असं तुम्ही
हो, नक्कीच. म्हणजे मागच्या वर्षी जे होती आमचे कैऱ्यांची जी साईज होती ती थोडी कमी होती आणि यावेळेस काय केलं की तुमची जी ट्रीटमेंट होती आम्हाला वेळोवेळी जे मार्गदर्शन होतं की कैऱ्या पण दाट लागल्या आणि थोडी साईज वाढल्यासारखी वाटते आम्हाला.
म्हणलं तूर का वाढली वाढली.
हो
आणि विशेष करून या कपाशीमध्ये असे आहेत की जे काही पातं आहेत तर ते पातं जे आहे तर पातेगळ झालेले नाही आहेत.
हां,
पातेगळ तर प्रत्येकाला झालेले आहेत याबद्दल नाही, परंतु जास्त प्रमाणामध्ये आपण त्याला म्हणतो की एक 50%, 60%, 70%, परंतु मला असं वाटतं की 10 ते 20%, 10% पर्यंत तुमचं पातेगळ, कारण आपण या ठिकाणी हा म्हणजे कमी प्रमाणात झालं, म्हणजे एरवी जास्त प्रमाणामध्ये जे काही पातेगळ होत असतं तर ते पातेगळ त्यांचं झालेलं नाही आहेत.
हो, कमी प्रमाणात झालं खूप. हो हो
आणि मला असं वाटतं की उत्पादन वाढण्यावर त्यांचा जो काही भर होता यावर्षी विशेष करून, तर तो म्हणजे की जे काही आपले व्हिडिओ आहेत म्हणजे वेळोवेळी काही फवारणी असेल किंवा खत व्यवस्थापन असेल तर या संदर्भात त्यांनी वेळोवेळी पाहिले आणि पाहिल्यानंतर त्या ठिकाणी जे आपलं शेड्यूल होतं त्याप्रमाणे त्यांनी या ठिकाणी जे काही कपाशीचं व्यवस्थापन आहे तर ते या ठिकाणी केलेलं आहे. तर आणि विशेष करून हा जो काही कपाशीचा प्लॉट आहे तर या कपाशीचा प्लॉटमध्ये शेतकरी बांधवांनो जे काही भुईमुग आहे म्हणजे आपण त्याला आंतरपीक या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी लागवड केलेलं होतं, तरी देखील मात्र अशा प्रकारचं जे काही कपाशी आहेत तर अशा प्रकारची कपाशी तुम्हाला दिसते.
हो, आंतरपीक.
म्हणजे जे काही पानांची लांबी रुंदी आहे, त्यानंतर पात्यांची जी काही साईज आहे तर ती साईज सुद्धा त्या ठिकाणी पूर्णतः जाडसर आहे आणि एकदम क्वालिटी म्हणजे अजूनही, कारण आपल्याला माहिती आहे शेतकरी बंधूंनो की आज या स्थितीला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये पाऊस आहे, म्हणजे एवढा प्रमाणामध्ये पाऊस पडला, अक्षरशः धोधो पाऊस पडला आणि त्या ठिकाणी शेतांचे तळे देखील झालेले आहेत.
हो हो हो
अशा प्रकारची अवस्था शेतकरी बांधवांची निर्माण झालेली आहे. आणि तरी देखील मात्र या अवस्थेमध्ये अशा प्रकारची कपाशी खरं म्हणजे टिकणं किंवा टिकवणं हे खूप चॅलेंजिंग खऱ्या अर्थाने यावर्षी होतं आणि ते तुमच्या समोर या ठिकाणी आहेत, असं काही मांगा नाही आहेत. आणि तेच मी तुम्हाला या ठिकाणी लाईव्ह दाखवण्यासाठी आलो होतो की आज प्रत्यक्षामध्ये जे काही आपण शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शन करण्याचं काम करत असतो तर प्रत्यक्षामध्ये कपाशीचं पीक कसं असतं आणि शेवटपर्यंत ते कसं आपल्याला डेव्हलप करता आलं तर त्याचा एक ज्वलंत जो काही नमुना आहे तर तो तुमच्या समोर या ठिकाणी दिसतोय. तर आंतरपीक घेतल्यानंतर देखील मात्र कपाशीची जी काही शायनिंग आहे, जे काही बोंडांची साईज आहे, पात्यांचं जवळजवळ लागणं असेल किंवा पातेगळ कमी होणं असेल, तर या सगळ्या गोष्टीमध्ये त्यांना खूप या ठिकाणी प्रचंड प्रमाणात फायदा झालेला आहे. तर अशा प्रकारचं नियोजन या ठिकाणी यांनी केलेले आहे. तुम्ही थोडंसं मध्ये जर आले तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता या ठिकाणी, किंवा आता हे झाड आहेत या ठिकाणी तुम्ही बघू शकता, याला कैऱ्या बघा किती लागलेल्या आहेत. हे बघा या कैऱ्या, हे बघा कैऱ्या वगैरे, म्हणजे खूप या ठिकाणी कैऱ्या लागलेल्या आहेत. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, हे बघा शेतकरी बांधवांनो, हे जे काही या ठिकाणी शेंडा खोडणीचे फायदे आहेत. आता खरं म्हणजे त्यांना अजून एक मला सांगायचं आहे की भाऊ काही आता पुढच्या वर्षी काय करायचं आपण की जे काही सरकीचं अंतर आहे, म्हणजे माझ्या मार्गदर्शनाखाली म्हणजे की दादालाड पद्धतीने आपण त्या ठिकाणी कपाशी लागवड करतो, म्हणजे 3 बाय 1 वरती गळफांदी कट करून शेंडा उडवणे, म्हणजे यांना काय होतं की जास्तीत जास्त उत्पादन आपल्याला त्या ठिकाणी वाढत असतं.
हो, बरोबर. हो हो, बरोबर.
म्हणजे त्याचा लाईव्ह जर तुम्हाला डेमो दाखवायचा झाला किंवा शेतकरी बांधवांना तुम्हाला जर दाखवायचं झालं तर तुम्हाला दाखवतो या इकडे.
हां.
आता ही या ठिकाणी गळफांदी आहेत बरं का, ही गळफांदी या ठिकाणी दाखवा, ही गळफांदी इथे जवळ घ्या, जरा झूम करा.
बरोबर.
ही गळफांदी आहेत, या गळफांदीला 1 आणि 2 फक्त, आणि हे 3 छोटी छोटे कैऱ्या आहेत आणि 1 2 4 पातं लागलेले आहेत. हे या ठिकाणी गळफांदी आहेत, परंतु स्पर्धा झालेली आहेत मात्र झाडासोबत नाही का, स्पर्धा झाडासोबत झालेली आहे. परंतु आता या ठिकाणी आपण जर बघितलं की खालच्या जर तुम्ही उदाहरणार्थ जर दोन जास्तीत जास्त 2 गळफांद्या असतात, जर आपण 2 गळफांद्या जर कट केल्या आणि वरून जर एक किमान 2 ते 3 जर फळफांद्या जर वाढवल्या तर आपण बघू शकतो एका एका फळफांदीला जवळपास 10-10 15-15 पातं या ठिकाणी लागलेले आहेत.
हो, बरोबर. हो,
आपण मोजून सुद्धा दाखवलेले आहेत या ठिकाणी, तुम्ही बघू शकता किती याला पातं लागले. जवळ दाखवा, दाखवा इथे जवळ घ्या कॅमेरा. तर या ठिकाणी म्हणजे एवढं प्रचंड प्रमाण शेजारी शेजारी खूप पातं लागलेले आहेत. मग जर समजा आपण त्या ठिकाणी 2 किंवा 3 जर त्या ठिकाणी कैरी त्या ठिकाणी गळफांदीला दाखवली, परंतु या ठिकाणी एका एका जे काही फळफांदी आहेत याला जर समजा 10-10 15-15 पर्यंत पातं आहे, परंतु मॅक्झिमम आपण जर त्या ठिकाणी फक्त एक 7 किंवा 6 जरी त्या ठिकाणी कैऱ्या जर पकडल्या आणि 3च जर आपण त्या ठिकाणी फक्त फळफांद्या शिल्लक लावल्या तर किती होऊ लागलं, सायंत्रिक 18 म्हणजे जवळपास 20 त्या ठिकाणी कैऱ्या आपल्याला त्या ठिकाणी परिपक्व शेंड्याच्या सुद्धा होऊ लागल्या.
बरोबर बरोबर. हो, वाढू लागला. बरोबर.
शेंडा खुडल्यामुळे होतं काय की जे काही अन्नरस आहे तो शेंड्यापर्यंत मिळतो, परिणामी गळफांदी जवळपास आपल्या पिकांचं जे काही झाड आहे त्याचा 60% अन्नरस शोषून टाकत असते आणि तो त्याला मिळाल्यामुळे आपले बोंड शेंड्याचे बारीक राहतात.
हो हो हो
त्यामुळे गळफांदी कट करून आपण जर शेंडा खुडला तर निश्चितपणे आपलं उत्पादन या ठिकाणी वाढणार आहे. तर मला असं वाटतं की यावर्षी तुमचं उत्पादन किती वाढवू शकतं गेल्या वर्षीच्या तुलनेने, किती उत्पादन होईल तुम्हाला एका एकरामधून?
हो. मागच्या वर्षी जे आम्हाला उत्पन्न झालेलं होतं ते एकरी 6 ते 7 पर्यंत समजा झालेलं होतं.
6-7 क्विंटल पर्यंत.
हो, क्विंटलपर्यंत.
पण यंदा अशी अपेक्षा आहे आम्हाला की बा 20 प्लसच व्हायला पाहिजे बा.
20 क्विंटलपर्यंत.
हो.
म्हणजे या झाडांची कंडिशन बघता, प्रत्येक कपाशीतलं जे काही झाड आहे ते बघता म्हणजे आज व्हायलाच पाहिजे, कारण पात्यांची संख्या अजून खूप आहे आणि जसे असं बोंडांची संख्याही खूप आहे.
हो, म्हणजे आम्हाला वाटतंय की व्हायलाच पाहिजे 100%. हो, म्हणजे हो. हो.
आणि आता जेमतेम तुम्हाला काय सांगितलं तुम्ही 9 27 14 0 7 हे जे काही महाधनचं फ्लॉवरिंग स्पेशल आहे ते त्यांना मी सोडण्यास सांगितलं होतं.
हा. हो.
परिणामीवरून सुद्धा फवारणी सांगितलं होतं आणि सोबत 20% बोरान आणि एक 052 34 अशा प्रकारचं एक 3 कॉम्बिनेशन सांगितलं होतं.
हो हो, सांगितलं. हो.
मला असं वाटतं 052 34 तुम्ही नाही सोडला वाटतं, हे 2 सोडला होतं फ्लॉवरिंगसाठी.
नाही. हो हो.
तर अशा प्रकारचं आता एक नुकतंच एक 4-5 दिवसापूर्वी त्यांनी हे मी जे काही तुम्हाला खत सांगितलं तर ते खत या ठिकाणी फवारलं आणि खालून देखील ड्रीपच्या माध्यमातून सोडलेले आहेत. तर अशा प्रकारचं व्यवस्थापन शेतकरी बांधवांनो या ठिकाणी युवा शेतकरी आमचे अमोल मिरगे यांनी या ठिकाणी केलेले आहेत. तर निश्चितपणे शेतकरी बांधवांनो तुम्ही सुद्धा निश्चितपणे जे काही आपण शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत असतो तर त्या मार्गदर्शन जे काही मी सांगत असतो तर ते वेळोवेळी ते व्हिडिओज बघून त्या ठिकाणी तुम्ही सुद्धा निश्चितपणे आपलं उत्पादन कशा पद्धतीने वाढणार आहेत तर त्याचा त्या ठिकाणी जर निश्चितपणे तुम्ही विचार जर केला तर तुमच्याही उत्पादनामध्ये त्या ठिकाणी वाढ होणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? माहिती जर आवडली असेल तर आपल्या पीक पाणी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त कापूस उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. त्यामुळे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.